अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा बघणार आहोत, ज्या सेवेने आपल्या आयुष्यातील अनेक प्रकारचे दोष, जवळपास सगळ्या प्रकारचे दोष या एका सेवेने जाऊ शकतात आणि आपलं जे काही आयुष्य आहे ते दोषविरहित होऊ शकतं. अगदी सुंदर आयुष्य आपलं बनतं, इतकी प्रभावी ही सेवा आहे. बघा, आपण एखादी सेवा करतो, महाराजांची एकशे आठ पारायणं असतील किंवा जी पण आपण सेवा करतो, अकरा गुरुवार असतील स्वामी महाराजांचे, ती एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण सेवा करत असतो. पण ही जी काही सेवा मी तुमच्यासोबत शेअर करते ती सेवा जी आहे अर्थात तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकतात, पण तुमच्या इच्छेसोबतच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दोष आहेत, मग त्यामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात. कधीकधी आपल्या हातून कळत नकळत काही वाईट घटना घडत असते. बघा, याचे भोग हे भोगावेच लागतात आणि ते भोग कधी कमी होतात तर सेवा करूनच आपल्याला ते भोग कमी करायचे असतात. आणि या सेवेने तुमचे काही दोष आहेत, अर्थ अर्थात तुमची इच्छा पण पूर्ण होणारच आहे, सोबत तुमचे सगळे दोष असतील ते सुद्धा निघून जाणार आहेत. सगळ्यात मोठा दोष म्हणजे पितृदोष. तर पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ही सेवा शक्यतो केंद्रातच करावी. केंद्र जवळ नसेल तर घरच्या घरी ही सेवा कशी करावी? आता ही सेवा कोणती, तर स्वामींच्या एकशे आठ आरतींचा संकल्प. बघा, अतिशय प्रभावशाली खूप सुंदर सेवा आहे. एक रुपया खर्च या सेवेला करावा लागत नाही. बघा मैत्रिणींनो, माझी खूप इच्छा आहे ही सेवा करायची. बघू स्वामी महाराज घेतील माझ्याकडनं करून. तर बघा, एक रुपया या सेवेला खर्च करावा लागत नाही. अर्थात कोणत्याच सेवेला आपल्याला खर्च करावा लागत नसतो, फक्त मनापासून केलेली सेवा भक्ती महाराजांना प्रिय असते. आता या सेवेचा संकल्प करायचा, ही सेवा कशी करायची, सेवा करण्यामागचं महत्त्व काय आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. याचे सगळे नियम, अटी आणि तुमच्या जवळ तुमच्या घरा घराच्या जवळ आसपास केंद्र नसेल तर तुम्ही ही सेवा घरच्या घरी कशी करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण शक्यतो शक्यतो ना घरी सेवा करण्यापेक्षा केंद्रात किंवा मठात जाऊनच तुम्ही ही सेवा करा. त्याचंच खूप महत्त्व असते, त्या सेवेलाच जास्त महत्त्व असते, त्या सेवेचं पूर्ण फळ प्राप्त होत असतं. तर बघा, स्वामींच्या एकशे आठ आरत्या का कराव्यात? ही जी सेवा आहे स्वामींच्या एकशे आठ आरत्या अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, तर आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये दिवसभरामध्ये तीन आरती होत असतात. तर सकाळी आठची भूपाळी आरती, साडेदहाची नैवेद्य आरती, संध्याकाळची साडेसहाची परत नैवेद्य आरती. तर अशा तीन प्रकारच्या स्वामींच्या आरत्या होत असतात. तर कोणत्याही तुम्हाला त्या टायमिंगमध्ये जमेल त्या टाईम टायमिंगची आरती तुम्ही अटेंड करू शकता.
असं काही नाही. आज पण बघा, आज सकाळी गेले, उद्या संध्याकाळच्या आरतीला गेले, आज सकाळच्या आरतीला गेले, तर शक्यतो तुम्ही ज्या आरतीला जाता ती एक टायमिंग ठेवा. एखादा दिवस इकडे तिकडे झाला तर काही हरकत नाही, शेवटी आरतीच आहे, सेवाच आहे. पण शक्यतो जी टायमिंग तुम्ही ठेवाल, बघा आपण एखादी सेवा करत असताना परफेक्ट एक टायमिंग ठेवतो. सकाळी तर सकाळीच वाचन करतो, संध्याकाळी तर संध्याकाळीच वाचन करतो. तर अशा प्रकारे संध्याकाळी जर तुम्हाला जमत असेल तर संध्याकाळच्या आरतीला जा, किंवा सकाळच्या आरतीला जात असाल तर सकाळच्या आरतीला जा साडेदहाच्या. तर तुम्ही साडेदहाची आरती अटेंड करू शकता, सकाळची भूपाळी आरती अटेंड करू शकता, किंवा तुम्ही संध्याकाळची साडेसहाची आरती अटेंड करू शकता. स्वामींच्या एकशे आठ आरतींचे महत्त्व खूप आहे. बघा, आपण सगळेजण प्रापंचिक सांसारिक माणसं आहोत. आपण आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी आपण अनेक धावपळ करत असतो, अनेक प्रयत्न करत असतो, पण कधीकधी आपल्या प्रयत्नांना यश येत नाही. का यश येत नाही? तर अर्थात कुठेतरी आपल्या सेवा कमी पडत असतात, गुरूंचं पाठबळ कमी असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण अनेक दोषांनी वेढलेलो असतो. त्यामध्ये पितरांचे दोष असतील, पूर्वजन्मींचे काही दोष असतील, कधीकधी आपल्या पितरांकडून काही चुका झालेल्या असतात, त्या चुका आपल्याला भोगायला येत असतात. म्हणून पितरांचे दोष हे सगळ्यात वाईट असतात. त्यामुळे रोज आपण पितरांची सेवा तर केलीच पाहिजे. म्हणून ही सेवा जर तुम्ही केली तर इच्छा देखील पूर्ण होतील. ज्या इच्छेसाठी तुम्ही सेवा करताय, सोबतच तुमचे हे जे काही दोष आहेत ना, हे सगळे दोष जे आहेत तर ते या सेवेने निघून जात असतात. आता या सेवेचे महत्त्व काय आहे बघा, ज्यावेळी आपण महाराजांच्या आरतीला उभे राहतो त्यावेळी महाराजांच्या केंद्रामध्येच आपल्याला आरती करायची आहे. बघा, केंद्रामध्येच आपल्या घरामध्ये एवढी पवित्रता नसते, केंद्रामध्ये तेवढी पवित्रता असते. बघा, आपण मंदिरात किंवा केंद्रात जातो तर तिथं ही पवित्रता जास्त प्रमाणात असते. सतत तिथे नाम, स्तोत्र, मंत्र, जप सगळं काही सुरू असतं. त्यामुळे घरातल्यापेक्षा मंदिरामध्ये जेवढी सकारात्मकता, पॉझिटिव्ह एनर्जी असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते. म्हणून केंद्रात ज्यावेळी तुम्ही आरतीला जाता त्यावेळी त्याचं शतपटीने आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून ही सेवा केंद्रातच करावी. तर म्हणून शक्यतो जर तुमच्या घराच्या जवळ केंद्र असेल किंवा स्वामींचा मठ असेल तर तुम्ही केंद्रामध्येच ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, ही सेवा तुम्ही केंद्रातच करा. आता स्वामींच्या आरतीला उभं राहिल्यानंतर बघा, या सेवेचं महत्त्व काय आहे. ज्या वेळेला आपण स्वामींच्या आरतीला उभे राहत असतो त्यावेळी आपल्या आयुष्यातील जे काही दोष आहेत, मग पितरांचे, कलियुगाचे, किंवा पूर्वजन्मीचे जे काही तुम्ही कळत नकळत पापं केली आहेत किंवा कळत नकळत तुमच्या हातून हातून काही घटना घडलेल्या आहेत, हे सगळे दोष जे आहेत तर ते एका वलयचक्रामध्ये आपल्या डोक्यावरती फिरत असतात. आणि ज्यावेळी ते दोष आपल्या डोक्यावरती फिरत असतात त्यावेळी महाराजांची नजर त्याच्यावरती पडते आणि ज्यावेळी महाराजांची आपल्या गुरूंची त्याच्यावर त्याच्यावरती नजर पडते त्यावेळी ते दोष हळूहळू हळूहळू कमी होत होत जातात. बघा, जशी जशी आपण आरती म्हणू तसं तसे आपल्या गुरूंची आपल्यावर आपल्यावर कृपादृष्टी होत असते आणि जसं जसे आपल्या महाराजांची कृपा होईल तस तसे ते सगळे दोष हळूहळू हळूहळू निघून जात असतात. म्हणून ही एकशे आठ आरतींची सेवा जे आहे जी आहे तर ती अतिशय प्रभावी सेवा आहे. बघा, पितरांचे दोष, कलियुगांचे दोष, पूर्वजन्मींचे दोष या सगळ्या दोषांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात. त्यामध्ये नोकरी असेल, संतती प्रॉब्लेम असेल किंवा घरातील वाद असतील किंवा विवाह असेल किंवा आर्थिक प्रॉब्लेम्स, बऱ्याचशा समस्या ज्या असतात त्या सगळ्या या दोषांमुळे आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात. आणि त्या समस्यांचं निवारण कधी होणार आहे? अर्थात हे दोष ज्यावेळी जातील त्यावेळी समस्यांचं आपलं निवारण होणार आहे. आता म्हणून ही एकशे आठ आरत्या ज्या आहेत आपण त्या नक्की कराव्यात. खूप खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही एखादी इच्छा बोलून सुद्धा महाराजांची ही सेवा करू शकतात. संकल्प करायचा आहे तुम्हाला. संकल्प करत असताना स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे. एकशे आठ आरत्यांच्या सेवेचं खूप महत्त्व आहे. बघा, कसं असतं ना, ज्यांचे भोग कमी असतात त्यांना लवकर अनुभव येतो, पण ज्यांचे भोग जास्त असतात त्यांना थोडा उशिरा अनुभव येतो. पण एकशे आठ आरत्या जसजशा होत जातील त्यावेळी तुम्हाला नक्कीच अनुभव येत जाईल. तुम्ही नक्कीच अनुभव घ्याल. तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडतील यात काही शंका नाही. माझं एकशे आठ दिवसांपूर्वी जे माझं आयुष्य होतं आणि एकशे आठ दिवसानंतर माझं आयुष्य काय झालं याची तुम्हाला खात्री पटेल. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. म्हणून आयुष्यात येऊन एकदा तरी स्वामींच्या एकशे आठ आरत्यांचा संकल्प नक्की करा. आयुष्यामध्ये विवाहाचा जर प्रॉब्लेम असेल किंवा संतती प्रॉब्लेम असेल, लग्नाला बरीच वर्ष झाली संतती होत नसेल, नोकरी लागत नसेल, घरामध्ये सतत वाद होत असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, आर्थिक प्रॉब्लेम, लक्ष्मी टिकत नसेल, कोणतीही समस्या शंभर टक्के नव्हे तर एकशे एक टक्का तुमचं निवारण होईल, यात काहीही शंका नाही. आता ही सेवा कोणी करावी? अगदी घरातलं कोणीही ही सेवा करू शकतात. ताईंनीच केली पाहिजे, दादांनीच केली पाहिजे असं काहीही नाही. तुमची मुलं देखील ही सेवा करू शकतात. बघा, अत्यंत प्रभावशाली ही सेवा आहे. फक्त ज्या आरतीला तुम्ही जाणार आहात सगळ्यात पहिले तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय ही सेवा पूर्ण होत नाही. बघा, आरतीचा टायमिंग फिक्स आहे, आपल्या वेळेनुसार तेथे आरती होत नाही. त्याच्यामुळे जे आरतीचं टायमिंग आहे त्याच वेळी तेथे आरतीला गेले पाहिजे. ज्यावेळी आपण संकल्प करत असतो त्यावेळी संकल्प हा पूर्ण करत असतो. संकल्प करणे म्हणजे त्या सेवेशी बांधल्या जाणे.
आपल्या मनात एक निश्चय असतो, बघा नाही मी संकल्प केला आहे, आपण सेवेला खंड पडून देत नाही. आता संकल्प कसा करायचा आणि सेवेला सुरुवात कोणत्या दिवसापासून करायची? कोणत्याही दिवसा दिवशीपासून सेवा सुरू करू शकतात. गुरुवारपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. अगदी तुमच्या आज जरी मनात आलं तरी तुम्ही आजपासून सेवेला सुरुवात करू शकता. शक्य असल्यास गुरुवारपासून सुरू करा. ज्या दिवशी तुमचा पहिला दिवस आहे सेवेचा, गुरुवारी पहिल्या दिवशी तुम्ही केंद्रात मठात जायचं. जाताना नारळ, खडी साखर, फूल, अगरबत्ती न्यायचं आणि तेथे अर्पण करायचं आणि महाराजांसमोर तुम्ही तेथे संकल्प करू शकता. हातामध्ये थोडं हातामध्ये थोडं पाणी, अक्षदा, हळद कुंकू, फूल घेऊन महाराजांना प्रार्थना करायची. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र बोलायचं आणि त्यानंतर महाराजांना सांगायचं, महाराज माझ्या या समस्येसाठी, मग तुमची जी काही समस्या आहे, जी काही तुमची समस्या असेल, प्रॉब्लेम असेल, त्या समस्येचं निवारण होण्यासाठी मी तुमच्या एकशे आठ आरत्यांचा संकल्प करत आहे आणि ही सेवा जी आहे तर ती माझ्याकडून निर्विघ्न होऊ द्या आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, दुःख, जे काही संकट आहे याचे लवकर निवारण होऊ देत. तुम तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत. हातातील पाणी सोडून द्यायचं. बघा, घरूनच छोटंसं भांडं घेऊन जायचं, त्यामध्ये पाणी सोडून द्यायचं किंवा तुम्ही घरी संकल्प केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे संकल्प वगैरे करून झाल्यानंतर रोज महाराजांच्या आरतीला तुम्हाला हजर राहायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणती आरती अटेंड करणार आहात? सकाळची भूपाळी आरती असते आठ वाजता, तुम्ही ती आरती अटेंड करू शकता किंवा साडेदहाची नैवेद्य आरती, ती आरती तुम्ही अटेंड करू शकता किंवा संध्याकाळची साडे द सा सॉरी साडेसहाची आरती तुम्ही अटेंड करू शकतात. जी आरती तुम्हाला शक्य असेल ती आरती तुम्ही अटेंड करू शकता किंवा एखादा दिवस तुम्हाला सकाळी जायला जमलं नाही तर संध्याकाळी जाऊ शकता, असं काही नाही. एखादा दिवस इकडे तिकडे झाला तर चालेल. शक्यतो जमल्यास एकच आरतीचा टायमिंग ठेवा. आज सकाळी गेलाय, उद्या संध्याकाळी गेलाय असं करू करू नका. एखाद्या वेळेस ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्प केलाय म्हणजे तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, कारण रोज आपल्याला महाराजांच्या केंद्रात जायचं आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न घेतल्यास दोष लागतो. ब्रह्मचर्याचे पालन केले नाही तरीही चालेल, मात्र ज्या दिवशी ब्रह्मचर्याचे उल्लंघन होईल त्या दिवशी डोक्यावरून अंघोळ करून तुम्हाला नंतर केंद्रात आरतीला जायचं आहे. आता त्यानंतर सुतक विटाळ आलं आणि तुमच्या बघा वीस आरत्या झाल्या तर परत तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे, कारण सुतक विटाळ हा बऱ्याच दिवसांचा कालावधी असतो, त्यामुळे आपली सेवा खंडित होते. त्याच्यामुळे नवे नव्याने तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. तर महिलांचा प्रॉब्लेम, पिरियड्स आले, सहा दिवस स्किप करायचे. बघा तुमच्या पंधरा आरत्या झाल्या आणि पिरियड आला तर सहा दिवसानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. सोळावी आरती मग तुम्ही त्यामध्ये काउंट करू शकता. आता ही झाली केंद्रातील सेवा. घरच्या घरी कशी करायची? घरच्या घरी पण अशीच सेवा करायची. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तिन्ही आरत्या दिलेल्या आहेत. तुम्हाला जमेल ती आरती म्हणू शकता. भूपाळी आरती आहे, सकाळची साडेदहाची आरती आहे, संध्याकाळची साडेसहाची आरती आहे. या तिन्ही मधली आरती तुम्हाला जी जमेल ती आरती तुम्ही म्हणू शकता. महाराजांना नैवेद्य दाखवायचा, आरती झाल्यानंतर मुजरा करायचा आणि तुम्हाला कंटिन्यू एकशे आठ दिवस ही सेवा करायची आहे. कंटिन्यू म्हणजे मध्ये अडचण वगैरे आली तर सहा दिवस स्किप करू शकता. आता तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल तर तुम्ही सकाळी आरती करून बाहेर जाऊ शकता. तर अशा प्रकारे ही स्वामींची एकशे आठ आरतींची सं आरतींचा आरतींच्या सेवेची सं तुम्ही संकल्प नक्की करा. ही सेवा आयुष्यात एकदा एकदा जरी केली तरी आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यामध्ये मधले सर्व दोष तुमचे निघून जातील. ज्यावेळी आपण आरतीला उभे राहतो ना, त्यावेळी महाराजांची नजर आपल्या या सगळ्या दोषांवरती फिरते आणि ज्यावेळी महाराजांची नजर त्या सगळ्या दोषांवरती फिरते त्यावेळी ते दोष आपोआप हळूहळू हळूहळू निघून जात असतात. म्हणून ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी सेवा आहे. तर आशा करते मैत्रिणींनो की तुम्ही ही सेवा कराल. तर आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटू पुन्हा एका नवीन सेवेसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी यांना शेअर करा. कुणीतरी ही सेवा करेल, माझी एखादी मैत्रीण ही सेवा करेल आणि त्यांचे दुःख दूर होतील. तर ही सेवा नक्की शेअर करा, आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.